लाडक्या बहिणींचा सन्मान आपण करतोय, पण तो खरा आहे का हे स्वतः संशोधन करण्याचा विषय आहे. सन्मान केवळ घोषणांमध्ये किंवा सोहळ्यांमध्ये मर्यादित राहिला तर त्याचा खरा उपयोग समाजाला होणारच नाही. याच पार्श्वभूमीवर I P S अधिकारी अंजना कृष्णा यांना उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडून दमदाटी झाल्याच्या प्रकरणावर रोहिणीताई खडसे यांनी टीका केली आहे.
सन्मान करण्याचं दाखवलं जात आहे, लाडकी बहीण योजना आणली जाते. दुसऱ्याकडे एका I P S महिला अधिकाऱ्याला दबाव आणला जातोय उपमुख्यमंत्र्यांचा, कसं पाहतो?
लाडक्या बहिणींचा पण खरा सन्मान होतोय का हे पण बघणं गरजेचं आहे. कारण एकीकडे आपण म्हणतोय त्यांना सन्मान दिला जातोय आणि त्यांच्याकडनंच नंतर ते पैसे वसूल करण्याच्या बातम्या आम्ही बघतोय किंवा त्यांनाच वेगवेगळ्या निकषामध्ये कसं अडकवून त्यांना ती संख्या, जी लाभाची संख्या आहे ती कशी कमी करता येईल यासाठी प्रयत्न एका बाजूला सरकार करताना दिसतंय. त्याच्यामुळे किती सन्मान केला जातोय हा खरा पहिला संशोधनाचा विषय आहे आणि मग नंतर आपण सन्मानाच्या बाबतीत बोलूयात.
जलसिंचन घोटाळ्याचं भूत जे आहे पुन्हा एकदा अजित अजितदादांच्या मानगुटीवर बसल्याचं पाहायला मिळतं, कारण जलसिंचन घोटाळ्याचं पाप हे देवेंद्र फडणवीस यांनी लपवलं असं पुनरुच्चार आता विजय पांडे साहेबांनी केलेला आहे.
मी नाही ऐकलं आणि मला माहिती नाही तो संपूर्ण विषय, त्याच्यामुळे त्याच्यावर मी नाही बोलू शकणार.